नमस्कार, आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
मैत्रेय कंपनीमध्ये अडकलेली रक्कम मिळवून देण्याची लाखो बहिणींची शासनाकडे मागणी. सरकारने लाडकी बहीण योजना सुरू करून महाराष्ट्रातील तमाम बहिणींना सावरण्याचा सरकारने प्रयत्न केला आहे. मात्र एक कोटी सत्तर लाख लाडक्या बहिणींचे पैसे मैत्रेय प्लॉटर्स अँड स्ट्रक्चर्स मैत्रेय सुवर्णसिद्धी कंपनीच्या पॉलिसीमध्ये दोन हजार सोळा पासून अडकले आहेत आणि त्यामुळे पीडित बहिणीला भयंकर त्रास सहन करावा लागतो आहे. त्यांना या सरकारकडून न्याय मिळणार का, असा सवाल पीडित महिला करत आहेत. मैत्रेय कंपनीबाबत मागील दहा वर्षापासून पोलीस खाते व न्यायालयीन प्रक्रिया कामकाज सुरू आहे. मात्र कंपनीची मालमत्ता विकून रक्कम परत करण्याची कोर्टाकडून आदेश आले असताना सुद्धा अद्याप कारवाई झाली नाही. यामुळे या सरकारने लक्ष घालून महाराष्ट्रातील बहिणींना न्याय द्यावा, अशी मैत्रेय गुंतवणूकदार महिलांकडून मागणी होत आहे. तर फसवणूक झालेल्या कंपनीकडून रक्कम मिळवून देणे महाराष्ट्रातील बहिणींसाठी हीच खरी ओवाळणी ठरणार आहे. मैत्रेय कंपनीची अंदाजे साडेचार हजार कोटी रुपयांची प्रॉपर्टी शासनाकडे जप्त आहे आणि मैत्रेय पीडित बहिणींचे अडीच हजार कोटी वाटप आहे. मैत्रेय प्रकरणात शासनावर कोणतीही आर्थिक बोजा पडणार नाही. प्रॉपर्टीज विक्री केल्यास शासनाला महसूल पण प्राप्त होईल. तर शासनाकडून मैत्रेय पीडित बहिणींचे तात्काळ मैत्रेय मालमत्ता विकून परतावे वाटप करावे, असे संपूर्ण महाराष्ट्रामधील बहिणींनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना विनंती केली आहे.